बातमी Chandrapur मधनं. Chandrapur च्या मूल तालुक्यातल्या कोसंबी इथं भाजप आणि congress कार्यकर्त्यांमध्ये राडा झाला. मूल नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष विजय चिमड्यालवार यांना भाजप कार्यकर्त्यांनी मारहाण केल्याचा आरोप आहे. बल्लारपूर विधानसभातील कोसंबी गावामध्ये पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार रात्री घेत असल्याचा congress कार्यकर्त्यांचा संशय होता. congress उप उमेदवार संतोष रावत यांच्यासह कार्यकर्ते त्या ठिकाणी पोहोचल्यानंतर राडा झाल्याची माहिती आहे. भाजप कार्यकर्त्यांमध्ये कार्यकर्त्यांच्या विरोधामध्ये गुन्हा नोंदवण्याच्या मागणीसाठी congress कार्यकर्त्यांचा पोलीस ठाण्यामध्ये सकाळपर्यंत ठिय्या पाहायला मिळाला.
मारहाण करणाऱ्याचा निषेध असो.